नमस्कार, मी पूजा मोरे. आपण पाहत आहात Maval Parisar News. पिंपरी चिंचवड येथे जयहिंद शाळेतील काळिंबा फासणारा प्रकार उघडकीस आला. पिंपरी चिंचवड जयहिंद शाळेतील व्हिडिओ आता वारंवार समोर येत आहे. शाळेत विद्यार्थ्यांच्या टॉयलेट वॉशरूममध्ये CCTV कॅमेरे लावल्याची घटना उघडकीस आली. शाळेतील महिला मुख्याध्यापकांनी हे कॅमेरे लावण्यास सांगितले असल्याचे समोर येत आहे. सदर केलेल्या कृत्याचा जाब मुख्याध्यापक यांना विचारला असता त्यांनी सांगितले की, मुले शाळेतील आवारात तोडफोड करत असल्याकारणाने त्यांच्यावर नजर ठेवण्यासाठी हे कॅमेरे लावले गेले होते. हे कॅमेरे गेल्या 6 वर्षापासून लावले होते, असे उत्तर शाळेतील मुख्याध्यापकांनी आपल्या स्टेटमेंटमध्ये दिले आहे. सदरील दिल्या गेलेल्या माहितीनुसार हा घडलेला प्रकार बरोबर आहे का, असा प्रश्न आता शाळेतील पालकांना व नागरिकांना पडला आहे.
मी Mrs Jyoti Masan, as a ex principal आणि आत्ता कन्सल्टंट ऑफिसर जयहिंद हायस्कूलमधून बोलते आहे. हा जो ट्विटवर व्हिडिओ व्हायरल झालेला आहे त्या संदर्भात मी बोलू इच्छिते. फर्स्ट ऑफ ऑल की ही जे कॅमेरा लावलेले ते आज लावलेले नाही आहे, मागच्या 6 वर्षांपासून आहे. आणि दुसरी गोष्ट, जर ह्याचा हे कॅमेरा लावण्याच्या मागे आमचा उद्देश असा असता होता की मुलांची सुरक्षा आणि दुसरं जी मुलं तोडफोड करत आहेत ते आम्हाला याच्या थ्रू माहीत पडत होतं. आणि आता जर या गोष्टीवर ऑब्जेक्शन आहे तर काही प्रॉब्लेम नाही, आपण ते कॅमेरा काढून टाकूया, काढून टाकले असं म्हणायला हरकत नाही.
हे जे CCTV जे आहे किती वर्षापासून जे लावले गेले होते, काय उद्देश होता नेमकं काय?
मुलं जे तोडफोड करतात किंवा जे काही नुकसान करतात ते आम्हाला शोधणं सोपं व्हायचं, त्याच्या मागचं कारण हे एकच होतं. आणि दुसरं जे त्या व्हिडिओमध्ये व्हायरल झालेलं आहे त्याच्यात सांगितलेलं आहे की लेडी टीचरला कपडे बदलण्यासाठी, मी एकच गोष्ट सांगेल की लेडी टीचरला कपडे बदलण्याची आवश्यकताच नाही आहे. सकाळी 7 ते 20, 2 12:20 टीचरची ड्युटी आहे, तेवढ्या वेळाच्या तिला साडी घालून यायची आहे आणि युनिफॉर्म घालून यायचा आहे, त्यामुळे कुठे कपडे बदलायचा प्रश्नच निर्माण होत नाही. त्यामुळे ही जी माहिती व्हायरल झालेली आहे ती चुकीची आहे.
काय कारवाई करण्यात आली आहे, काय सांगा?
जयहिंद स्कूलला मी व्हिजिट दिलेली आहे, आता भेट दिलेली आहे आणि आम्ही प्रशासनाला सूचना देऊन सर्व जे कॅमेरे प्रायव्हेट एरियाचे होते ना ते काढण्याच्या सूचना दिल्या आणि समोर काढलेले आहेत. या संदर्भात चौकशी करून आम्ही यांना नोटीस देणार आहोत.
तुमची काय भूमिका?
गर्ल्स टॉयलेटच्या एंट्री आणि वॉश बेसिनच्या तिथे लावण्यात आले होते, तरीसुद्धा सुरक्षेच्या दृष्टीने एंट्रीला असणं आवश्यक आहे. फक्त आतमध्ये प्रायव्हेट एरिया असल्यामुळे तिथं कोणत्याही CCTV cameras नकोच अशा सूचना आम्ही या स्कूल मॅनेजमेंटला दिलेले आहेत आणि त्यांनी काढण्याची कारवाई केली आहे. आणि यानंतरच्या त्या फुटेजच्या अनुषंगाने आम्ही चौकशी करू आणि संबंधितांना नोटीस देऊ.
सगळ्या शाळांना जे आहे.
सुरक्षेच्या दृष्टीने CCTV कॅमेरे आवश्यक आहेत, परंतु त्याचा वापर कुठे आणि कसा करावा ह्याच्यावरती थोडं नियमन असणं आवश्यक आहे.
Maval Parisar News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.